अय्यो. ठीक आहे.
अरे, हे सुरू तरी काय आहे? दोन सख्खे शेजारी पक्के वैरी असल्यागत आपल्या आपापल्या घरचा कचरा एकमेकाच्या दारात टाकतायत.
अय्यो, हे काय करते रे? तुझ्या घरामधला कचरा माझ्या घरामध्ये टाकते.
अरे, तुझी बायको रोज तुझ्या घरामधला कचरा माझ्या घरासमोर टाकते, तो मी रोज उचलतो, त्याचं काय?
अरे, ते बायको होते. अरे, तू आणि तुझ्या बायको रोज कचरा माझ्याकडे टाकते, त्याच्या काय?
अरे बिंडोक हरामखोर, तू माझ्या दारात कचरा आणून टाकतो, त्याचं काय?
हरामखोर. त्याला शिवी देते मला, तुला बघून गेला मी.
तुला मी दाखवतोच आता.
तू
तुला दाखवतो.
थांबा थांबा, अरे असे कचऱ्यावरून भांडताय का?
त्याला हे रोज कचरा माझ्याकडे टाकते.
अरे, कचऱ्याचा प्रश्न आता मिटलेला आहे. नावझे ग्रामपंचायतीने घंटागाडी सुरुवात केली आहे.
अय्यो, नावझे ग्रामपंचायतीची घंटा गाडी.
हो, बरोबर आहे ऐकलं. आपल्या घरातील कचरा, ओला कचरा आणि सुका कचरा असा वेगवेगळा घरात जमा करून ठेवा. नावझे ग्रामपंचायतीची घंटा गाडी आली की त्याच्यात तो तुम्ही टाका, मग त्याची योग्य विल्हेवाट ग्रामपंचायत लावील. तर तुम्हाला कळलं, घरातला कचरा हा वेगवेगळा जमा करून ठेवा आणि तो ग्रामपंचायतच्या गाडीत टाका.
पहिली माझी ओवी ग, करीन स्वच्छता घरात ग.
पहिली माझी ओवी ग, करीन स्वच्छता घरात ग.
परसामधला कचरा नाही टाकणार मी शेजारी ग.
परसामधला कचरा नाही टाकणार मी शेजारी ग.
दुसरी माझी ओवी ग, कचरा मी वेचीन ग.
दुसरी माझी ओवी ग, कचरा मी वेचीन ग.
वेचलेला कचरा घंटा गाडी मध्ये मी टाकीन ग.
वेचलेला कचरा घंटा गाडी मध्ये मी टाकीन ग.
चला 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 तुम्ही नाव झाला चला.
चला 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 तुम्ही.